आज आपण दिवाळीच्या फराळापैकी अजून एक पदार्थ बनवणार आहोत, तो म्हणजे शंकरपाळी. याआधीही माझ्या चॅनलवरती खारी शंकरपाळी आहे, दिसायला खूप सुंदर आहे, थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवलेली आहे, तर तीही पाहू शकता तुम्ही. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आणि शंकरपाळी बघा एकदम खुसखुशीत, बिस्किटासारखेपेक्षाही खुसखुशीत अशी आपण शंकरपाळी बनवलेली आहे. अगदी प्रमाणबद्ध मी तुम्हाला सांगणार आहे, परफेक्ट मेजरमेंट. तर मी इथे दोन कपाची शंकरपाळी बनवणार आहे, तर त्यासाठी मी इथे अर्धा कप साखर घेतलेली आहे. आता दोन कप मैद्यासाठी अर्धा कप साखर पुरेशी आहे. तुम्हाला जर थोडं जास्त गोड आवडत असेल तर तेही तुम्ही थोडी साखरेचं प्रमाण वाढवू शकता. आता ज्या कपाने मी सा-, साखर घेतली होती अर्धा कप, त्याच कपाने एक अर्धा कप मी इथे दूध घेते आहे. हे मेजरिंग कप घेतलेले आहेत मी. तर हे तुमच्याकडे नसतील तर मग मापासाठी तुम्ही घरातला कुठलाही पेला वगैरे किंवा कप घेऊ शकता आणि त्याने सर्व माप मोजून घ्या. तर अगदी हे दूध आपल्याला उकळवायचं नाही आहे, पण साखर पूर्ण वितळेपर्यंत आपल्याला हे गरम करून घ्यायचं आहे. तर हे दूध पहिलंच मी गरम करून घेतलेलं होतं, त्यामुळे ह्याला फक्त थोडीशी साखर वितळेपर्यंत उकळी काढली आणि मी बंद करून घेतलं आणि याला पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. दूध थंड होतंय तोपर्यंत आपण अजून एक पूर्वतयारी करायची, ती म्हणजे तूप वितळून घ्यायचे. तर इथे मी पाव कप तूप घेतलेलं आहे आणि हे थोडंसं असं सॉफ्ट झालेलं तूप आहे, म्हणजे आपल्याला परफेक्ट मेजरमेंट कळतं. तर दोन कप मैद्यासाठी इथे मी पाव कप तूप घेतलेलं आहे किंवा डालडा घेतला तरी चालेल. आता हे आपल्याला एकदम पूर्णपणे वितळवून कडकडीत तापून घ्यायचे, म्हणजे धूर येईपर्यंत असं आपल्याला तापून घ्यायचं आहे. गॅस एकदम लोवरती ठेवून मी हे तूप तापून घेते. तर दोन कपासाठी हे परफेक्ट मेजरमेंट तुम्हाला सांगते, तर तुम्ही या पद्धतीने बनवलात ना तर तुमच्याही शंकरपाळ्या एकदम खुसखुशीत होतील. तर बघा तूप आपलं चांगलं तापलेलं आहे मस्त असं. तर गॅस करूया बंद आणि लगेचच आपण वळूया मैदा घेण्याकडे. तर एका बाउलमध्ये मी एक मोठं भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये दोन कप मी मैदा घेतलेला आहे. मैदा चाळून घेतला तरी चालेल, नाही घेतला तरी चालेल. तर इथे दोन कप भरून मी मैदा घेतलेला आहे. एक कप घ्या आणि त्याने सर्व साहित्य तुम्ही मापून घ्या. त्यानंतर इथे मी वेलची आणि जायफळ याची पूड घातलेली आहे अर्धा चमचा, त्याने फ्लेवर खूप छान येतो. आणि गोडाला थोडंसं बॅलन्स करण्यासाठी अगदी दोन पिंच एवढंच मीठ घातलेलं आहे, जास्त घालू नका, अगदी दोन पिंच घाला. आणि हे सर्व साहित्य ना आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया, म्हणजे जायफळ आणि वेलची पावडर आहे ती व्यवस्थित सर्व पिठाला लागेल. तर आता सर्व मिक्स करून घेतलेलं आहे बघा मी.
व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण यामध्ये जे गरम एकदम तापून घेतलेलं तूप होतं ते घालून घ्यायचं आहे. तर इथे तूप पूर्णपणे मी घालून घेते आहे, कारण अगदी बरोबर मोजून मी तूप घेतलेलं आहे, त्यामुळे कमी जास्त होण्याचे काही चान्सेस नाही आहे. तर अगदी तूप पाव कप एवढं तूप बरोबर आहे. आता हे तूप खूप गरम आहे, त्यामुळे हाताने मिक्स करायचं नाही, चमच्यानेच मिक्स करायचं, नाही तर हाताला लागू शकतं, भाजू शकतं. त्यामुळे अगदी चमच्याने जोपर्यंत व्यवस्थित मिक्स होत नाही ना तोपर्यंत आपण यामध्ये हात घालायचा नाही, कारण आपल्याला हे व्यवस्थित हाताने चोळूनच मैद्याला लावायचं आहे. त्यामुळे आधी घाई करू नका, पूर्णपणे चमच्याने मिक्स करून घ्या. आता व्यवस्थित चमच्याने मिक्स करून घेतल्यानंतर आपण हे हाताने मस्त असं मिक्स करायचं आहे. असं बघा चोळून चोळून घ्यायचं आहे, म्हणजे जो आपण घी वापरलेला आहे तो पूर्ण मैद्याला लागेल. म्हणून शक्यतो असं हाताने व्यवस्थित दोन्ही हाताने मिक्स केलं तरी चालेल किंवा एका हातानेही असं व्यवस्थित मिक्स करत राहायचं आहे. मी दाखवलेल्या रेसिपी जर तुम्हाला खरंच आवडत असतील तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर बघा मस्त बघा हाताने मस्त व्यवस्थित ना मैदा मस्त मिक्स करून घेतलेला आहे. आता हे परफेक्ट आहे मेजरमेंट, ते ओळखण्यासाठी असं हाताने गोळा करून घ्या. बघा मस्त असा घट्ट मूठ तयार होते, म्हणजे आपण घातलेलं तूप एकदम परफेक्ट आहे. आता आपण जे दूध पूर्णपणे थंड करून घेतलेलं आहे तेच वापरायचं आहे, कारण जर गरम तूप घात दूध घातलात ना तर मग जेव्हा आपण शंकरपाळी लाटायला जातो ना तेव्हा मग त्या पोळीला चिरा पडतात, परफेक्ट लाटता येत नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, दूध ना पूर्णपणे थंड करूनच घ्यायचं आहे. आता इथे तुम्हाला दूध घालायचं नसेल तर मग तुम्ही याऐवजी अर्धा कप पाणीही घेऊ शकता. अर्धा कप पाण्यामध्ये साखर वितळवून घ्यायची आणि मग ते वापरू शकता. आता हे दूध आणि साखरेचं पाणी जे मिश्रण जे आहे ते आपल्याला थोडं थोडं घालायचं, एकसाथ घालू नका. तर आधी थोडं थोडं मी घालून सगळं व्यवस्थित मिक्स करून घेते आहे, कारण आपल्याला हे एकदम घट्टसर असं पीठ मळायचं नाही आहे, थोडं सॉफ्ट असं पीठ मळायचं आहे. तर बघा दूध आणि साखरेचं मिश्रण मी पूर्णपणे घालून घेतलेलं आहे, अगदी बरोबर मेजर आहे. तर आता व्यवस्थित आपण हाताने मळून घ्यायचं आहे. जसं जसं तुम्ही मळत जाल ना तसं तसं हे मिश्रण थोडं थोडंसं असं घट्टसर होत जाईल आणि एकदम सॉफ्ट असं आपल्याला ना हे मळून घ्यायचं आहे. त्यामुळे एकदम परफेक्ट मी मेजरमेंट तुम्हाला सांगितलेलं आहे. बघा हाताने मी मळून मळून थोडा वेळ मळून घेतलेला आहे आणि एकदम सॉफ्ट असं मळून घेतलेलं आहे. आता साखर आणि मैदा व्यवस्थित मुरण्यासाठी आपण याला पंधरा मिनटं झाकून ठेवूया. साधारण पंधरा मिनटं झाकून ठेवून झालेली आहेत. बघा किती सॉफ्ट असं आपलं पीठ आहे, अजिबात घट्ट झालेलं नाही. म्हणून थोडं सुरुवातीलाच आपण थोडंसं सॉफ्ट मळलं ना की परत आपल्याला त्याला कुटा हे करा झंझटमारी राहत नाही, अगदी परफेक्ट पीठ मळलं जातं. म्हणून अगदी थोडं सॉफ्टच मळायचं. आता याचे छोटे छोटे बॉल गोळे करून घ्यायचे आहेत आपल्याला.
साधारण आपण जे थोडं असं मोठे साईजचे हे करून बॉल करून घेतले का आपल्याला लाटायला बरं पडतं. आता याला वरून सुकं पीठ वगैरे लावायची काही गरज नाही, कारण तूप घातलेलं आहे त्यामुळे ते लाटणीला वगैरे चिटकत नाही. व्यवस्थित थोडं हलकं हलकं मिक्स फिरवत फिरवत आपण याला मस्त असं थोडंसं असं अगदी जाडसर पण नाही आणि एकदम पातळ पण नाही अशी आपण ही पोळी लाटून घ्यायची आहे. थोडंसं असं बघा पोळपाट वगैरे असं थोडंसं फिरवत फिरवत आपण ही पोळी लाटून घेतलेली. आता किती जाडीची आहे ती मी तुम्हाला दाखवते. एकदम ही जाड पोळी लाटायची नाही बघा, इतपत अशी मी जाड जाडीची लाटून घेतलेली आहे. जर एकदम तुम्ही जाड पोळी लाटून घेतली ना मग ते शंकरपाळ्या आपण जेव्हा फ्राय करतो तेव्हा त्या फ्राय होत नाही, आतून कच्च्या राहतात, त्यामुळे एकदम पण जाड करायची नाही. आता याचं आपल्याला एकदम चौकोनी भाग करायचे म्हणून साईडचं मी थोडेसे असे कडा काढून घेते, म्हणजे आपल्याला परफेक्ट चौकोनी पोर शंकरपाळी येईल. ते साईडचं जे सर्व आहे मी ते आपण परत लाटताना परत घेऊ शकतो, त्यामुळे त्याचं काही टेन्शन नाही, वेस्ट काहीच होणार नाही आपलं. तर याची आता आपण चौकोनी अशा, आता तुम्हाला किती मोठ्या साईजच्या हव्या, छोट्या साईजच्या हव्या शंकरपाळ्या, त्याप्रमाणे तुम्ही कटिंग करू शकता. तर मी ना थोडंसं असं मीडियम साईजच्या ठेवते, त्यामुळे अगदी थोड्या थोड्या अंतरावरती आपण याला ना कटिंग करून घेऊया. ज्या मी काही टिप्स सांगते त्या फॉलो करून तुम्ही जर शंकरपाळ्या बनवलात ना तर तुमच्याही शंकरपाळ्या एकदम खुसखुशीत होतील. तर बघा असं आपण ह्याची चौकोनी पट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आणि याच्या आता तुम्हाला चौकोनी हव्या असतील किंवा शंकरपाळी अशी त्रिकोणी असे शंकरपाळीचं तसाही शेप देऊ शकता. चौकोनी दिसायलाही सुंदर दिसतात, तसं जसं शेप तुम्हाला द्यायचा असेल तसं देऊ शकता. याआधीही माझ्या चॅनलवरती खाऱ्या शंकरपाळ्या आहेत, त्याचाही शेप खूपच सुंदर दिसतो, थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवले आहेत, तेही पाहू शकता. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर बघा असे एवढ्या जाडीचे शंकरपाळ्या मी कट केलेल्या आहेत. आता हे कटर नसेल तुमच्याकडे कटिंग करायचं तर मग सुरीनेही असे त्याला चिरा दिला तरी चालेल. आणि एका प्लेटवरती मी काढून घेते, म्हणजे आपल्याला सर्व शंकरपाळ्या एकदमच लाटून मग फ्राय करायला बरं पडतं, कारण ह्या शंकरपाळ्या लाटायला थोडा टाईम लागतो, मग ते दुसऱ्या आणि शंकरपाळ्या फ्रायही लवकर होतात, त्यामुळे अजिबात गॅस फुकट न घालवता आपण पटापट आधी पहिला लाटून घ्यायच्या, नंतर फ्राय करायचं. आणि आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे पहिलं तेल थोडंसं तापून घ्यायचं, एकदम हाय फ्लेमवरती कडकडीत गरम नाही करायचं आहे. आणि थोडंसं तापलं की एकदम गॅस लोवरती करायची आणि शंकरपाळ्या फ्राय करायच्या. जर तुम्ही हाय फ्लेमवरती शंकरपाळ्या फ्राय करायला गेलात ना तर काय होईल, शंकरपाळ्या पटकन फ्राय होतात आणि मग त्या लगेचच त्यांना वरून कलर येईल आणि आतून कच्च्या राहतील आणि नंतर मग ते जास्त ला थोडं अजून तुम्ही ते फ्राय करायला जाणार कच्च्या राहिल्या आहेत म्हणून मग त्या काळपट होतील. म्हणून ह्या काही टिप्स आहेत ज्या मी सांगते त्या फॉलो करा. आणि एकदम लो फ्लेमवरती जोपर्यंत व्यवस्थित एका साईडने सेट होत नाही तोपर्यंत आपण याला अजिबात टच करायचं नाही.
आणि मग नसं थोडासा असा कलर आला का नंतर मग पलटून दुसऱ्या साईडने फ्राय करायचं, म्हणजे असं अलटून पलटून त्यांना मध्ये मध्ये हलवत फ्राय करून घ्यायचं आहे. ज्या कोणी नवीन बनवतं आहे त्यांना मग टेन्शन येतं की माझं शंकरपाळ्या लगेचच फ्राय झाल्या, कच्च्या राहिल्या. तर ह्या साध्या सा छोट्या छोट्या गोष्टी माहीत नसतात, त्यामुळे मग माणसांकडून चुका होतात. तर मग अशा काही चुका घडू नये म्हणून मी ह्या सांगते, त्या स्टेप्स नक्की फॉलो करा. तर बघा कशी मस्त आपण केवढी लाटली होती आणि केवढे फुलले आहेत बघा शंकरपाळ्या, छान अशा फुलल्या, डबल फुलल्या आहेत. तर आता ह्या शंकरपाळ्या आपल्या फ्राय झालेल्या आहेत, काढून घेऊया. एकदम लो फ्लेमवरतीच फ्राय करायचे आहेत, लक्षात ठेवा. आणि जोपर्यंत शंकरपाळ्या गरम असतात ना तोपर्यंत त्या एकदम सॉफ्ट असतात, त्यामुळे थोडं व्यवस्थित थंड झाल्या ना की मग त्या नॉर्मल रूम टेम्परेचरवर आल्या की थोड्या त्या खुसखुशीत होतात. त्यामुळे त्यांना पूर्णपणे थंड करून नंतरच मग एअरटाईट डब्यामध्ये भरून ठेवा. जोपर्यंत थंड होत नाही त्यांना एअरटाईट डब्यामध्ये भरून ठेवू नका. आणि शंकरपाळ्या अजिबात फॅनखाली वगैरे थंड करू नका, फॅनपासून लांब ठेवून मग तुम्ही थंड करा, म्हणजे त्या एकदम खुसखुशीत राहतील.